केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफ यांच्या भेटीच्या फोटोची सोशल मीडियावर चर्चा होतीये. या फोटोवरून मुश्रीफांवर केलेला आरोप खोटा होता असं भाजपानं आणि अमित शहानी टीव्हीवर येऊन सांगितलं पाहिजे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी अमित शहा आणि मुश्रीफांवर केलाय. कोल्हापूर जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय येथे शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता नौदलातील अधिकारी व त्यांची टीम येणार असल्याची माहिती. ही टीम जिल्ह्यातील नौदलातून सेवानिवृत्त झालेले अधिकारी, नौसेना सैनिक व माजी सैनिकांच्या विधवा पत्नी यांच्यासोबत संवाद साधणार आहेत. ती संस्था आणि त्या व्यक्ती भाजपा आणि संघाशी संबंधित होत्या, त्यांना वाचवण्यासाठी तुम्ही अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला असं दाखवलंय, असा गंभीर आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. दोन तीन लोक असे आहेत त्यांच्यावर काही आरोप हायकोर्टातील याचिकेत झालेत, त्यांना वाचवण्यासाठी तुम्ही एक बळी घेऊन पुरावा नष्ट केला. शाळेतील मुलींचा वापर करून पॉर्न फिल्म्स, चाइल्ड ट्रॅफिकिंग अशा काही घटना घडत होत्या असं त्या याचिकेत आहे, असंही खासदार राऊतांनी आरोप केलाय. ईडीपासून सुटका आणि आयुष्यभर न मिळालेल्या पालकमंत्रीपदाच्या तुकड्यासाठी त्यांनी पवार कौटुंबिक नात्याचा सौदा केल्याची टीका शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफांचं नाव न घेता केली आहे. ते एका कार्यक्रमात बोलत होते. आदरणीय शरदचंद्र पवार यांनी त्यांना मुलाप्रमाणे प्रेम दिले, तर सुप्रियाताई मोठ्या भावाप्रमाणे त्यांना राखी बांधत होत्या, असंही ते म्हणालेत. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी भाजप दीडशे जागा लढण्यास इच्छुक असून एकशे अडतीस जागांवर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला समाधान मानावं लागणार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. यावर एका कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महायुतीमध्ये एकशे अठ्ठ्याण्णव जागांवर सहमती झाल्याची माहिती दिली आहे, तर नव्वद जागांवर महायुतीच्या नेत्यांची बैठक होणार असल्याची माहिती समोर आली आहे. हद्दवाढ काही काळ आपण थांबवू शकतो, मात्र कायमस्वरूपी थांबवता येणार नाही, असं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी बुधवारी कोल्हापूर दौऱ्यावर आले असताना केलं. कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृहात जिल्ह्यातील डॉक्टर, वकील, उद्योग क्षेत्रातील व्यक्ती, शेती, कला, क्रीडा, शिक्षण, सामाजिक, राजकीय व माध्यम अशा विविध क्षेत्रातील नागरिकांच्या राज्यपाल यांनी भेटी घेऊन चर्चा केली. जिल्हा प्रशासनासोबत बैठक घेऊन जिल्ह्यातील सद्यस्थितीबाबत आढावा घेतला.
गेल्या दोन दिवसांपासून मुंबई, पुणे भागासह मराठवाड्यात जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. यावेळी रस्त्यावर पाणीच पाणी झाल्याने जनजीवन विस्कळीत झालंय. तसंच पुढील दोन दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा, विदर्भात तुफान पाऊस पडणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोल्हापूर मध्यवर्ती बसस्थानकाजवळ आज सकाळी एकाचा संशयास्पद मृतदेह आढळून आलाय. बसस्थानकाच्या स्वच्छतागृहाजवळ हा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. यावेळी शाहूपुरी पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली आहे.